हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अकरा ऑगस्टला तिसरा श्रावण सोमवार आलेला आहे. तर बघा, बघता बघता श्रावण महिना हा संपत देखील आलेला आहे. श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शिवांची उपासना केली जाते. तसेच सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असलेला दिवस आहे आणि यामुळे या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवाराचं व्रत हे भक्तिभावानं केलं जातं. तिसऱ्या श्रावण सोमवारचं महत्त्व हे शिवशंकरांच्या विशेष पूजेमुळे वाढत असतं, कारण या दिवशी व्रतामुळे भक्तांचे सर्व दुःख त्रास हे दूर होतात, सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात आणि घरामध्ये सुख समृद्धीही नांदत असते. या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने शिवपूजेचे फळ हे दुप्पटपटीने प्राप्त होत असते. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी व्रत करून भगवान महादेवांना एक विशिष्ट प्रकारचं धान्य अर्पण करत असतो. तर तिसऱ्या श्रावण सोमवाराची शिवामूठ असणार आहे हिरवे मूग आणि म्हणूनच आपल्याला हिरव्या मुगाचे शिवामूठ जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. ही शिवामूठ अर्पण करत असताना तुम्हाला अखंड हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि चुकूनही मुगाची डाळ जी आहे तर ती तुम्हाला शिवामूठ म्हणून अर्पण करायची नाही. श्रावण महिन्यात शिवामूठ म्हणून हिरवे मूग आपण अर्पण करण्यामागे भगवान शंकराला प्रसन्न करण्याची आणि मनोकामना पूर्ण करण्याची धार्मिक श्रद्धा. मूग हे आरोग्य, ताजेपणा, सदाचाराचे प्रतीक मानले जाते आणि ते अर्पण केल्याने शरीर निरोगी आणि प्रसन्न राहते, त्याचबरोबर आपलं मन प्रसन्न राहतं असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी भगवान महादेवांना हिरवे मूग जे आहेत तर ते शिवामूठ म्हणून अर्पण केले जातात. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या तिसरा श्रावण सोमवार शिवमंदिरातून घरी आणा ही एक वस्तू, त्यामुळे घरात पैसा येईल, घरातील सात पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कर्ज फिटेल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू जी आहे तर ती आपल्याला शिवमंदिरातून घरी आणायची आहे आणि कोणत्या वेळेत आपल्याला आणायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा शिवमंदिरातून ही एक वस्तू जी आहे तर ती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि त्या वस्तूचा तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सात्विक असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या नष्ट होतील.
तर पहा, प्रत्येक दिवशी भगवान महादेवांची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं, पण प्रत्येक दिवशी आपल्याला भगवान महादेवांची पूजा करणं शक्य होत नाही आणि म्हणून किंवा श्रावण महिन्यामध्ये सोमवारी तरी भगवान महादेवांची उपासना व्रत करावी, जेणेकरून भगवान महादेवांचा आशीर्वाद हा आपल्यावरती वर्षभर राहील. आणि म्हणून प्रत्येकाने श्रावण सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा ही आवर्जून करावी. ज्या घरामध्ये उद्या तिसरा श्रावण सोमवारी हा एक उपाय केला जाईल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करेल. कारण पहा, भगवान महादेवांच्या सोबतच आपण या दिवशी माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो. त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरातील गरिबी दरिद्रता ही दूर करण्यासाठी हा दिवस अतिशय प्रभावी आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी तुम्हाला येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे तर हे कर्ज मग गाडीचं असेल, घराचं असेल, जमिनीचं असेल, कर्ज तुम्हाला परतफेड करायचं आहे, पण परतफेड करण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग मिळत नसेल किंवा हवा तसा पैसा तुमच्याकडे येत नसेल, सतत काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, म्हणजेच तुमचा एखादा छोटा मोठा छोटा मोठा व्यवसाय आहे आणि तो व्यवस्थित चालत नाही, यामुळे घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही, प्राप्त लक्ष्मी आपल्याकडे टिकत नाही आणि घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, सुख, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम एकोपा असणं, आनंदाचं आणि सकारात्मक वातावरण असणं यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. जेव्हा हे सगळं वातावरण आपल्या घरामध्ये असते तेव्हाच आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत असते. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरामध्ये आजारपण असेल, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तुमच्या कुटुंबाची मुलांची प्रगती होत नसेल, तर तुम्ही उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय आवर्जून करा. जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी शंभर टक्के सात्विक उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैसा येईल, घरातलं कर्ज दरिद्रता संपून तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व खूप जास्त असतं, आपल्या संपूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, श्रावण सोमवारी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत. भगवान महादेवांच्या कृपेने त्याचं फळ आपल्याला निश्चितच प्राप्त होतंय. उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध, गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर देखील श्रावण महिन्यासारखेच पवित्र होत असते. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती निघून जाते आणि आपल्याला या उपायाचं शीघ्र फळ हे प्राप्त होत असते. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती आवर्जून शुद्ध पाण्याने अभिषेक करा. त्यांना पांढरी फुलं त्याचबरोबर बेलपत्र अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा इतर कोणताही लोटा तुम्ही घेतला तरीही चालेल.
त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर गाईचं दूध टाकायचं आहे आणि अकरा हिरवे मूग तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहेत आणि पांढरी फुलं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत. बेलाची पानं असतील तर ती सुद्धा सोबत घ्यायची आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरात गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे. आपल्या दोन्ही हाताने जल तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तर पहा, शिव महापुराणामध्ये असं म्हटलं जातं की जो व्यक्ती भक्तिभावाने एक लोटा जल जरी महादेवांना अर्पण करत असेल तर त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणून तुम्हाला हे जे जल आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जी काही तुम्ही बेलाची पानं पांढरी फुलं घेऊन गेलेला आहात तर ती सुद्धा महादेवांना तुम्हाला अर्पण करायची आहेत. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला दोन्ही हात जोडून भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करून झाल्यानंतर शिवलिंगावरती ज्याने कोणी धोत्र्याचं फळ अर्पण केलं असेल तर एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला शिवलिंगावरनं उचलून घ्यायचं आहे. आणि या दिवशी सोमवार असतो. अनेक जण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी धोत्र्याचं बेलफळ जे आहे तर ते किंवा बेलाची पानं अर्पण करत असतात आणि त्यामुळे तुम्हाला सहज शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ जे आहे तर ते भेटून जाईल. एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घेऊन तुम्हाला घरी यायचं आहे. आणि घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा भस्म घ्यायचा आहे, कारण भस्म हा महादेवांना अतिशय प्रिय आहे म्हणून थोडासा भस्म घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर बघा, आपण जेव्हा देवघरामध्ये अगरबत्ती लावतो त्याची विभूती पडते तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या संपूर्ण फळाला तुम्हाला तो भस्म किंवा ती जी विभूती आहे तर ती लावायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक पिवळ्या रंगाचा किंवा लाल रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचा एक कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ते धोत्र्याचं फळ तुम्हाला बांधायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि हे फळ आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला अकरा वेळेला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर धोत्र्याचं फळ घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने जिथे कुठे बांधायला किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्हाला ते ठेवायचं आहे. तर पहा, धोत्र्याचं फळ जे आहे तर ते शिवशंकराला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण भक्तिभावाने धोत्र्याचं फळ महादेवांना अर्पण करतो तेव्हा आपली सर्व पाप नष्ट होतात, इच्छा पूर्ण होतात आणि मोक्षाचा मार्ग देखील आपल्याला मिळत असतो. जेव्हा आपण शिवलिंगावरून उचलून हे धोत्र्याचं फळ आपल्या घरी आणून हा उपाय करतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्रता, नजरबाधा ही घरातनं नष्ट होते. आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी येत नाहीत. त्याचबरोबर घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येऊ लागतो. पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतात. आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते आणि हळूहळू आपल्या घरातील आर्थिक समस्या या सुद्धा दूर होतात. आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला असे जाळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात, ती आपल्या मागे आपल्या समोर खूप गोड बोलतात आणि आपल्या आपल्याबद्दलच त्यांच्या मनामध्ये खूप वाईट विचार असतात. तर ते आपल्या घराचं वाईट कसं होईल यासाठीच प्रयत्न करत असतात. पण जेव्हा तुम्ही असं धोत्र्याचं फळ तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवता तेव्हा कोणताही शत्रू जो आहे तर तो आपलं कधीच वाईट करू शकत नाही किंवा आपल्या घरास देखील घराचं देखील वाईट करू शकत नाही. कारण या धोत्र्याच्या फळामध्ये वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्याची सर्वात जास्त दैवी शक्ती असते आणि भगवान महादेवांचा यामध्ये आशीर्वाद असतो. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. जर शिवलिंगावरती एकही धोत्र्याचं फळ नसेल तर तुम्ही स्वतः घरातनं धोत्र्याचं फळ हे घेऊन जा आणि ते महादेवांना अर्पण करा. तुमची पूजा करून झाल्यानंतर ते फळ तुम्हाला तिथून उचलून घरी घेऊन घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही शेवटच्या म्हणजे चौथ्या श्रावण सोमवारी सुद्धा उपाय हा करू शकता. अतिशय प्रभावी आणि सात्विक असा उपाय आहे, नक्की करा, याचं तुम्हाला शंभर टक्के फळ हे प्राप्त होईल. त्याचबरोबर तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ हिरवे मूग आहे तर या दिवशी तुम्हाला एकवीस हिरव्या मुगाचा सुद्धा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला इच्छापूर्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे आणि अगदी तुम्ही प्रयत्न करताय पण तुमची इच्छा पूर्ण होत नाही किंवा खूप महत्त्वाचं काम आहे तर ते काम तुमचं पूर्ण होत नाही, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल तर तुम्ही एकवीस हिरव्याच्या हिरवा मुगाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तिसऱ्या श्रावण सोमवारी करा हा उपाय. तुम्ही घरी केला तरीही चालेल किंवा मंदिरामध्ये जाऊन केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय अतिशय सोपा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला जर तुम्ही हा उपाय देवघरामध्ये करणार असाल तर एक दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर एकवीस मूग जे आहेत तर ते तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. एक अख्खा हिरवा मूग हातामध्ये घ्यायचा आहे आणि एक वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे आणि एक हिरवा मूग जो आहे तर तो तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग घ्यायचा आहे, पुन्हा मंत्र म्हणायचा आहे, दुसरा हिरवा मूग सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस वेळेला हा मंत्र म्हणून एकवीस हिरवे मूग जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून आपल्या इच्छित मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. संपूर्ण दिवसभर हे हिरवे मूग तसेच राहू द्या, दुसऱ्या दिवशी ते तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एकवीस हिरव्या मुगाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करायचा असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जाऊन करा, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे तिथे हा प्रत्येक येणारा व्यक्ती हा चांगल्या मनाने, चांगल्या भावाने आणि श्रद्धेने येत असतो. त्यामुळे तेथे केलेले उपाय जे आहेत तर ते कधीही वाया जात नाहीत. ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय घरी करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते तुम्हाला तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही आणि तुमच्या घरामध्ये जर मासिक धर्म असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांनी हा उपाय करायचा नाही, पण इतर लोकांनी किंवा पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने इतर कोणीही हा उपाय करू शकतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.